निम्न तेरणा मांजरा प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू. तेरणा मांजरा नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन. माकणी येथील निम्न तेरणा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे प्रकल्पात येणारा येवा लक्षात घेऊन पाणी पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीने 24 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता निम्न तेरणा प्रकल्पाचे 4 वक्रद्वारे 10 सेंटीमीटरने उघडण्यात आले आहेत. यामधून निम्न तेरणा नदीपात्रात 1526 क्युसेक (43.226 क्युसेक्स) इतका विसर्ग सोडण्यात आलेला आहे. धरणामध्ये येणारी पाण्याची आवक पाहून विसर्ग वाढवणे किंवा कमी करण्याबाबत निर्णय घेण्यात येणार असल्यामुळे प्रकल्पाखालील तेरणा नदीकाठावरील नागरिकांनी खबरदारी घ्यावी, असे आवाहन निम्न तेरणा प्रकल्प पूर नियंत्रण कक्षामार्फत करण्यात आले आहे. मांजरा प्रकल्प, धनेगाव पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे मांजरा धरणात होणारी पाण्याची आवक पाहता धरण पाणी पातळी नियंत्रित करण्याचे दृष्टीने आज दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता मांजरा प्रकल्पाचे 2 दारे 0.25 मीटर उंचीने उघडून मांजरा नदीपात्रात 1730 क्युसेक (49.00 क्युमेक्स) इतका विसर्ग सोडण्यात आला आहे. तसेच धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कार्यवाही करण्यात येईल. त्यामुळे मांजरा नदी काठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे. कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये व कुठलीही जीवित अथवा वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.